नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता Mazi sheti नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे आता चीनमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार 8000 पार. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे आता चीनमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार 8000 पार. पण चीनमध्ये असं काय घडले की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार 8000 पार? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे आता चीनमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार 8000 पार. पण चीनमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव का आणि कधी होणार 8000 पार? जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांना सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर सध्याची असणारी आंतरराष्ट्रीय बाजाराची स्थिती व याचा चीन आणि भारत या दोन देशावर होऊ घातलेला परिणाम समजून घ्यावा लागेल. त्यानंतरच तुम्हाला या असणाऱ्या संपूर्ण वृत्ताचा दुजोरा मिळेल की चीनमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार 8000 पार. चला हे सगळं तुम्हाला आता सविस्तरपणे या ठिकाणी समजावून सांगतो. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही 65 ते 66 सेंट्सच्या दरम्यान आहे. आजच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा जो बाजारभाव आहे तो स्वस्त आहे. पण महत्त्वाचा मुद्दा की जगातील सगळ्यात महत्त्वाचा कापूस आयातक देश व जगातील सगळ्यात महत्त्वाचा कापूस निर्यातक देश म्हणजे अमेरिका आणि चीन या दोन देशामध्ये सध्याच्या कंडिशनला टॅरिफ वॉरचा मुद्दा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उफाळून आलाय. चीनने अमेरिकेतून येणाऱ्या ॲग्री कमोडिटीजवरती 15% आयात शुल्क वाढवले. याच्यामुळे चीनला अमेरिकेकडून कापूस खरेदी करायचा म्हटलं तर 15% एक्स्ट्राचा त्या ठिकाणी जे आहे ते इम्पोर्ट ड्युटी लावावी लागत आहे.
त्यामुळे देशात 15% कापूस हा महाग पडत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की चीनला आता या ठिकाणी 15% आयात शुल्क वाढवल्यामुळं जो एक अडचणीचा सामना त्यांच्या देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी करावा लागतो, तर त्याला काउंटर करण्यासाठी चीन आता शोधात आहे की कापूस कुठून खरेदी करावा. तर त्यावेळेस एक पर्याय उपलब्ध झाला आहे भारत. एकतर भारत आणि चीन यांच्यामध्ये अंतर कमी आहे, त्याच्यामुळे वाहतुकीचा खर्च कमी, इन्शुरन्सचा खर्च कमी, मनुष्यबळाचा खर्च कमी आणि फार लवकर भारताकडून चीनला माल हा पोहोचू शकतो, म्हणजे टाईम जो आहे तो पण वाचतो. या सर्व गोष्टींचा एकत्र विचार केला तर चीनला भारताकडून कापूस आयात करणं हे परवडणार आहे. या जर गोष्टीचा विचार केला तर 1 एप्रिलनंतर चीन जर अमेरिकेसोबतचा टॅरिफ वार संपुष्टात नाही आला तर किंबहुना भारताकडून मोठ्या प्रमाणात कापसाची आयात करताना दिसू शकते. भारतातून चीनने जर कापसाची आयात मोठ्या प्रमाणात सुरू केली तर होणार काय, मग भारताची कापूस निर्यात वाढणार. आता भारताची कापूस निर्यात वाढणार म्हटल्यावर मागणी पुरवठ्यात 100% काय होणार, तफावत निर्माण होणार आणि हा एक महत्त्वाचा फॅक्टर भविष्यात बनू शकतो की ज्यामुळे कापसाचा भाव हा चीनच्या अत्याधिक खरेदीमुळे भविष्यात 8000 पार जाऊ शकतो. तर हे होतं मित्रांनो संपूर्ण विश्लेषण की चीनमुळे देशातील बाजारात कापसाचा भाव 8000 का होऊ शकतो. आता प्रश्न कधी होऊ शकतो, तर या प्रश्नाचं उत्तर आहे की जर तरच्या गोष्टी आहेत, चीन किती खरेदी करतो यावर डिपेंड. चीननं खूप जास्त खरेदी केली तर जून जुलै ऑगस्टमध्ये सुद्धा कापूस 8000 पार जाऊ शकतो. तर ही जी संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कृपया कमेंट सेक्शनमध्ये एकदा लिहून कळवा. भविष्यात देशातील बाजारात कापसाची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.